जय महाराष्ट्र मंडळी. तर मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आम्ही यावर्षी गणपती बसवायचं आमचं कन्फर्म झालेलं आहे. सो फायनली आम्ही काल जाऊन आणलेला आहे. तुम्हाला माहितीच असेल ना बाप्पा, मी काल जाऊन आणलं.
ए, केळ खेळ आहे का मला एखादं?
किती भीड होती बाप्पाच्या तिकडे. सो फायनली आम्हाला आमचे बाप्पा दिसले आणि आम्ही त्यांना घरी घेऊन आलोत. आणि तुम्हाला इथे दिसते का हे फूल, हे आत्ता आणलेलं आहे गौरीनं मार्केटमधनं जाऊन थोडंसं सामान आणलेलं आहे. सो इथे हरतालिकेची पूजा आहे, ही माझी आहे आणि तिकडची गौरीची आहे, इकडची गौरीची पूजा आहे.
बाई, इथं पाऊस टिपकतोय.
बघा मी तुम्हाला दाखवते. सो गौरीनं ही मॅट आणलेली आहे, ही मॅट एक आणलेली आहे, पुन्हा हे फ्लावर आणलेले आहे डेकोरेशन.
सो फायनली मी केळ खाल्लेले. दाजीनं मला
दाजीनं पण, तुम्ही दोघं एकच आहेत ना, तर ते डेकोरेशनचं पण आणलेलं आहे. आणि हे एकदम मस्तपैकी असं तोरण आणलेलं आहे. आणि त्याच्यानंतर मग असं थोडंसं ते दोन आणलेत.
ते रोज
वाव. तर गौरीला लागलेली आहे इथं भूक, पावसात भिजत आलेली माझी बहीण. गणपती बाप्पाचं सामान आणायला गेले ते मी घरीच होते, कारण की मी हरतालिकेचा व्रत पकडलेला आहे एकदम निर्जल, काय निर्जल.
निर्जल.
आणि गौरीनं पण पकडलेला आहे, पण तिनं फळावर पकडलेला असा आहे, ज्याची त्याची इच्छा. सो फायनली दाजी तिकडे काय करायला लागले तर आपण पाहूया. दाजी तुम्ही काय करायला?
कार्पेंटर भिजले.
भिजलं का ते? पण हे बघा गाईज, आमचं इथं सगळं भिजलंय आणि फायनली आता त्याला सुकवायला आम्ही ठेवलेलं आहे.
मी तुम्हाला सकाळी सांगितलं तुम्ही.
अहो दाजी करायचे आपण करू. सो आणि माझ्या चॅनल जर लाईक सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज प्लीज लवकर करून टाका आणि सगळेजणांनी मला खूप सपोर्ट करा. हॉलचं डेकोरेशन करायला लागलेलो आहे. तर गौरी इथं बसल्या बसल्या ऑर्डर फेकतीये आम्हाला. तर इकडे दाजीनं मस्तपैकी वॉल केलेली आहे एकदम डेकोरेट. तुम्ही नाही एकदम लक्झरी सारखं दिसायला लागलंय का नाही आमचं घर. हाय वरी पत्र्याचं पण बघा आहे, वरी पत्रे ते छान दिसत आहे.
आता देव पण इथंच ठेवावं म्हणते मी.
मग इकडे का?
कसलं भारी दिसायला असं.
सर बाजूला ते दिव्यात लाव.
वाव, एक हे असं झिडक्या देते हमेशा. सो फायनली आता आम्ही पटपट डेकोरेट सगळं करतोय. तर तुम्ही लास्टपर्यंत हा व्हिडिओ बघा आणि माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.
काय करू?
हे गाईज, सो फायनली आम्ही इथपर्यंत सगळं कंप्लीट केलेलं आहे. तर मला कमेंटमध्ये सगळ्यांनी सांगा की आमची इथली जी वॉल आहे ती कशी दिसत आहे.
आयडिया कशी?
ही सगळी आयडिया माझ्या दाजीची आहे, माझ्या फक्त आणि फक्त दाजीची आहे. तर तुम्ही बघू शकता खूप छान अशी वाटायला, असं वाटायला की आरशीची घर आहे.
आणि ही माझी बहीण गेलती तिकडे बाहेर हलतारीचे काय व्रताला बोलवत असतात बाई, तर कुंकू लावणार, तर आता ती बोलवणार आहे.
नशीब ठेवतंय की मान देतात मला सगळे का नाही हो?
मान घेणं लय गरजेचं आहे.
नाही तर
खरंच ना, एका बाईसाठी लय गरजेचं आहे.
मान तिचं सिंदूर, तिचं
हळदी कुकाला
वाव, कशी भारी वाटायला लागली ती वॉल.
मंगळसूत्र, वॉल वाव छान मस्त झालं.
तुझ्या ह्याच्यामध्ये नाही का नाही RCC आणि
व्हिडिओ पण खूप छान वाटणार. थांब थोडं जवळ येऊ दे.
त्याचं तर माझं जर तिथे राईस ती वात पुढं घ्या.
मस्त.
छान वाटायला.
तिथे तेल टाक तुझ्या वात.
चला आता आपण असंच ब्लॉग कंटिन्यू करू आपला. वाव देख गाईज, किती छान वाटायला लागलं आहे ना. तर आम्ही असं एक एक बघून आम्ही एक एक करून बघतोय की कसं छान दिसेल लुक, कारण की आम्ही पहिल्यांदा बसवतोय ना बाप्पा, त्याच्यामुळे. तर असंच आम्ही छोटं छोटं करत राहिलो. तर मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला कसं वाटायला लागलेलं आहे. फुल डेकोरेशन झाल्यानंतर तुम्हाला असं वेगळंच एक लुक दिसेल, बट आम्ही पण आता थोडं थोडं करतोय. सर श्याम फायनली मी सीधी सिंपल काढलेली आहे आणि श्याम आणि तिकडं दाजी आणि ते बसलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता आमचं हे प्रयत्न करून पण तुटलेलं आहे, पण काय बसवाना गेले. तर जय महाराष्ट्र मंडळी.
हळदी कुकाच्या बाया आल्या तेव्हा काढायला पाहिजे.
तर इकडे गौरीनं हळदी कुंकांना बोलवल्या होत्या सुवासिनी, पण काय झालं त्यांचा व्हिडिओच काढला नाही, कारण की ते एकदम गोंधळामध्ये ते पूजा वगैरे करत होते, त्याच्यामुळं जमलंच नाही. तर तुम्ही बघू शकता आम्ही अशा प्रकारे आमच्या गणपतीसाठी आणि आम्ही पूजेसाठी वॉल केलेली आहे. तर तुम्ही सकाळी बघितलं होतं की फक्त आम्ही हरतालिकेचं व्रत केलं होतं आणि जस्ट तेवढंच हे केलं होतं. पण आता त्याच्यानंतर आम्ही अशी वॉल सजवलेली आहे भिंत. तर मला सांगा कशी दिसते कमेंटमध्ये.
दिव्याचं सांगायचं बोलून देत नाही. आज रातभर जागरण करायचंय,
आणि आज कसा उपास पकडणार आहे गौ?
रातभर जागायचंय, दिवा विझून द्यायचा नाही.
ही जी ज्योत आहे ही ज्योत आम्हाला अखंड ज्योत ही पूर्ण रात्र जागरण करून काढायची आहे. सो आम्ही दोघींना असं म्हणजे ते प्रण घेतलेलं आहे. <laughs> आम्ही दोघींना प्रण घेतलेला आहे की आम्ही पूर्ण रात्र दोघी इकडे आम्ही पूर्ण रात्र जागून काढणार आहोत.
तर मला सांगा कसं दिसते आमचे बाप्पा. उद्याच्याला आमच्या बाप्पाचं रूप तुम्हाला पाहायला भेटेल.
मला खूप छान दिसत.
सॉरी बरं का, खूप मी let करते, पण थोडंसं लेट झाल्यानंतर तुम्हाला आनंद खूप भारी होईल ना. सो फर्स्ट टाईम बसवलेला आहे बाप्पा मी. तर भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. सो आता फायनल किती वाजलेत?
8:30.
8:30 वाजलेत. तर सकाळी 6 वाजता म्हणजे व्रत हे करायचं आहे, सोडायचं आहे आम्हाला. तर आम्ही 6 वाजेपर्यंत उद्या सकाळी जागे राहणार आहोत. तर तुम्हाला मी मध्ये मध्ये दाखवेल माझे व्हिडिओज की किती वाजता आम्ही जागे आहेत वगैरे. तर नाही का सगळ्यांना वाटत नाही खोटे सगळं दिखावा आहे, सो फेमसाठी आहे असं आहे काय, तर तसं काही नाही आहे, फेमसाठी पण काही नाही आहे. तर मी तुम्हाला दाखवेलच ना रात्रीच्या 2 वाजता टाईम किती काय झालेला आहे. तर ओके बाय. मग हॅलो गाईज, तर रात्रीचे वाजलेले आहेत 1:15 आणि गौरी ज्योतीमध्ये तेल टाकत आहे. अरे
मम्मी मम्मी
नाही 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 जाणार, नाही जाणार, नको टेन्शन घेऊ.
झाली होती.
घाबरली काय तर. आणि हे इकडे माझी पूजा वात आहे, तिकडे गौरीनं आता लावली.
आता लाग
म्हणजे अगं तिनं आता त्याच्यामध्ये ते तू लावली आहेस नंतर मला माहिती आहे. तर रात्रीचे वाजलेले आहेत 1 आणि फुल म्हणजे फुल झोप येत आहेत. आणि आमच्यासोबत दाजी पण जागे आहेत. हे बघा, हे पण जागे आहेत. हे म्हणते जर मी झोपलो तर मला बघून तुम्हाला झोप येईल न, तुमच्यासोबत मी पण जागं राहणार. म्हणजे माझ्यासोबत नाही बरं का, हिच्यासाठी, हिच्यासाठी जागं राहणार, हिच्यासाठी जागं राहणार. सो आता बघू कसा टाईम कटतोय. तर फायनली वाजलेले आहेत 3:45. किती किती झाले थांबा. तर फायनली झालेले आहेत बघा, दाखव. 3:43. <laughs> तर आम्ही आत्तापर्यंत कसं तरी एकदम असं डुलक्या खात खात जागत आलेला. पूजेचा दिवा बघा अजून पण दोघीचा तशाला तसाच आहे. आम्ही दोघीजणी खूप म्हणजे खूप व्याकुळ झाले झोपीने, पण आता काय आम्ही झोपू शकत नाही. अजून राहिलेला आहे थोडा, थोडा वेळ. तर मग आता 4:30 झाली, 4 4:45पर्यंत आले की मग आंघोळ वगैरे करायची आणि पूजाची आपलं हरतालिकेची उत्तर पूजा सुरुवात करायची. तर त्याच्यासाठी खीर आणि दही भात बनवायचा आहे, ते पण 6च्या आतमध्ये. आणि मग 6च्या नंतर किंवा 6:45पर्यंत उत्तरपूजा जलमध्ये आम्हाला विसर्जन करून यायचं आहे. आणि तिकडे दाजी आमचे झोपले. हे बघा, आमचे दाजी जाऊन झोपले. आमचे दाजी फुल झोपेमध्ये बिचारे थांबले होते, 2 वाजेपर्यंत थांबले होते ना,
1 वाजेपर्यंत.
1 वाजेपर्यंत थांबले होते आमच्यासाठी. पण आम्ही म्हटलं जाऊ दे झोपा दाजी तुम्ही जाऊन.
बघा, आणि मेहंदी काढली रात्री.
तर रात्री बसल्या बसल्या झोप येत होती तर मेहंदी काढून घेतली.
इकडली मी काढली, इकडली दीदीनं काढली.
आणि मी पण काढली हे बघा. तर फायनली मी आता ठेवते आहे. अजून आता थोड्या वेळाने वेट करणार आणि मग तिथून पुढं मग व्यवस्थित भेटू नंतर. तुम्ही बघू शकता आताच मी इथली पूजा सगळी आवरलेली आहे आणि ते सामान ह्याच्यामध्ये घेऊन चाललेले आहे गंगाजल विसर्जित करायला. तर गौरी गेली आहे घेऊन. तर आता आम्ही चाललो, सकाळचे 6:30 वाजलेले आहे. तू पण घे त्याच्यामध्ये.
इथे ये की पुढं, मोबाईल पडून बाय.
चप्पल नाही.
मी बी नाही काढत नाही. कसला पाऊस आलाय तिथे, पाणी आलंय.
तुम्ही बघू शकता पाणी कसं आहे. तर आता गौरी इथं वाहतीये.
माझी तर फोडू का गं? माझी तर फोडू का?
नाही तसं दी.
हात लावू तर पळायला लागलंय. चला. सो फायनली आता आम्ही जातोय. कसला अवतार नाही माझा रात्री जागू जागू. सो फायनली आमची पूजा इथं कंप्लीट झालेली आहे. आता आम्ही चाललोय घरी. तर माझा ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Okay, bye bye.